खोतवाडी मराठी शाळेत राजमाता जिजाऊ व स्वामी विवेकानंद जयंती निमित्त अभिवादन. खोतवाडी तालुका हातकणंगले येथील जिल्हा परिषद शाळेत राजमाता जिजाऊ व स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीनिमित्त मान्यवरांच्या हस्ते फोटोपूजन करून अभिवादन करण्यात आलं. राष्ट्रमाता जिजाऊ व स्वामी विवेकानंद यांचं प्रतिमा पूजन खोतवाडीचे सरपंच विशाल कुंभार, विशाल क्रांती न्यूजचे संपादक अप्पासाहेब भोसले यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून करण्यात आलं. शाळेतील तसेच शालेय व्यवस्थापन कमिटीचे सचिन कांबळे सर, सारिका कांबळे मॅडम, सामाजिक कार्यकर्ते अमर खोत, शाळेतील सर्व शिक्षक शिक्षिका व विद्यार्थी विद्यार्थिनी यांच्या उपस्थितीत राष्ट्रमाता जिजाऊ व स्वामी विवेकानंद यांची जयंती साजरी करण्यात आली. या कार्यक्रमासाठी उपस्थित मान्यवरांचं शाळेच्या वतीनं गुलाब पुष्प व देऊन स्वागत करण्यात आलं. उपस्थित सामाजिक कार्यकर्ते अमर खोत यांना डिजिटल न्यूज कोल्हापूरच्या वतीनं पुरस्कार मिळाल्याबद्दल शाळेच्या वतीनं बुके देऊन विशेष सत्कार करण्यात आला. शाळेतील विद्यार्थ्यांनी अध्यक्ष चषक तालुका स्तर क्रीडा स्पर्धेत उज्ज्वल यश संपादन केलं. यामध्ये मुले मोठा गट कबड्डी प्रथम क्रमांक, मोठा गट रिले प्रथम क्रमांक, मोठा गट मुले खो खो द्वितीय क्रमांक, शंभर मीटर धावणे मुले प्रथम क्रमांक, चारशे मीटर धावणे मुले द्वितीय क्रमांक, लांब उडी मुले तृतीय क्रमांक पटकावत शाळेचे नाव तालुका स्तरावर झळकवलं. जिल्हा परिषद मराठी शाळेत खेळण्यासाठी क्रीडांगण अपुरं असताना देखील विद्यार्थ्यांनी प्राप्त केलेले यश उज्ज्वल उज्ज्वल यश संपादन केलंय हे कौतुकास्पद आहे. या सर्व यशस्वी विद्यार्थ्यांना दिलीप आर्गे सर व महेश भोई सरांचं मार्गदर्शन लाभलं. यशस्वी विद्यार्थ्यांचे राष्ट्रमाता जिजाऊ व स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीनिमित्त उपस्थित प्रमुख मान्यवरांच्या हस्ते गुलाब पुष्प व प्रशस्तीपत्र देऊन कौतुक करण्यात आलं.
तयार केलेलं. या साहित्यामध्ये आमच्या इयत्ता पाचवी आणि सातवीच्या तिन्ही वर्गातील विद्यार्थ्यांनी हे सर्व साहित्य स्वतःच्या कल्पकतेचा वापर करून बनवलेलं आहे.
शाळेतील विद्यार्थ्यांनी जाधव मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित विज्ञान प्रदर्शनात विद्यार्थ्यांनी भाग घेत अतिशय चांगल्या प्रकारे विज्ञान साहित्य व खेळाचं साहित्य बनवलंय.
त्यात एकही साहित्य रेडीमेड नाही.
उपस्थित मान्यवरांचं या मनमोहक विज्ञान साहित्य खेळाचं बालसाहित्य पाहून भरा मन भारावून गेलं.
प्रत्येक साहित्यामध्ये जर तुम्ही बघितला तर सगळा पहिलीपासून सातवीपर्यंत गणिताचा कंटेंट सामावलेला आहे.
विद्यार्थ्यांनी बनवलेल्या खेळांचं साहित्य व विज्ञान साहित्याची जाधव मॅडम उपस्थित मान्यवर यांनी माहिती दिली.
आणि प्रत्येक साहित्याची माहिती सांगायची झालं बराच वेळ जाईल. थोडक्यात सांगू.
यावेळी शाळेतील शिक्षक शिक्षिका विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते.
आता मुलांनी बनवलेलं
या कार्यक्रमाचं प्रास्ताविक मुख्याध्यापक साजने सर यांनी केलं. सूत्रसंचालन होगाडे सर आणि राटणे मॅडम यांनी केलं. आभार होगाडे सर यांनी.
त्याच्यामध्ये खाचा केले तिने. तिला जो नंबर माहिती आहे त्या नंबर हे आपण फिरवल्यानंतरच हा लॉकर उघडतो. अशा पद्धतीने ही पेटी बनवली. ओन आयडिया विद्यार्थ्यांची. नव्याण्णव टक्के कार्य हे विद्यार्थ्यांनी केले, एक टक्के गायडन्स आमच्या शिक्षकांचा आहे. असं बरंच साहित्य बनवलं, त्यातलं थोडं साहित्य आम्ही आज या ठिकाणी मांडलेलं आहे. तुम्ही प्रत्येक साहित्य जवळून बघा, तिच्या मुलांची कलाकुसर इतकी सुंदर आहे की शिक्षकांच्या पेक्षा मुलं जास्त कलाकुसरीमध्ये पुढे आहेत.
तेवढ्या गोष्टी काय अमर,
होतं म्हणजे ऑफिसच्या आतल्या खोलीत साहित्य होतं माहित होतं.
नुसतं तिजोरीच्या आत.
आणि हे सगळं साहित्य मुलांना मी धडे इथं शिकवते, सगळे जे महत्वाचे नाही या रिलेटेड जशी इथं येऊन शिकवते.
तुम्ही काय म्हणालोय,
आणि पलीकडे पण भरपूर पेटीमध्ये साहित्य आहे, ते पण काढून ज्या त्या टॉपिक वाईज घेऊन दाखवते.
आम्हाला काय तो कुठला एक पेपर कुठला तरी असायचा, तो लाल व्हायचा, निळा व्हायचा,
आम्हाला आम्हाला अजून
लिटमस
तेवढाच तेवढाच आपल्याला.
आठवतंय, उच्छ्वासातून कार्बन डायऑक्साईड बाहेर पडते
तेवढाच तो करायचा.
आणि ते दुर्बिण घासायचे.
तुमचे.
ते कसं होतं, पूर्वी शिक्षकांना पण खूप बंधनं होती जरा.
दोन दिवसात मुलांनी दोन खोल्या भरलेल्या, फक्त सगळ्यांना त्या परवा पण गणित पेटीसाठी गणित उत्सव साजरा केला.
तुला पण नाही आवडत. अण्णा या.
आता कसं भरगच्च झालं.